नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील नवा पैलू हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. आजी आपल्या चार पाच वर्षाच्या नातवाला घेऊन बसमधून उतरल्या. आभाळ अगदी गच्च भरून आलेले होते. क्षणभरातच पाऊस कोसळणार असे दिसत होते. स्टँडपासून दवाखाना अगदी जवळ असल्याने आजी नातवाला घेऊन चालत निघाली. आजीचा नातू दिगू आजूबाजूला पाहत हळूहळू चालत होता. चल रे बाबा, लवकर लवकर, पाऊस सुरू व्हायच्या आत पोचलं पाहिजे दवाखान्यात, आजी दिगूला म्हणाली. पण त्याला सांगून काय उपयोग, ऐकू कुठे येते त्याला. आजी खंत करत पुटपुटली आणि स्वतःशीच पुटपुटत पुढे चालू लागली. तेच तर गाऱ्हाणं शहराच्या डॉक्टरला ऐकवायला आलोय. गावच्या डॉक्टरला कळत नाही ते शहराच्या डॉक्टरला कळतं असं ऐकलं होतं. आजीला स्वतःशीच बोलण्याची सवय होती. दवाखान्याच्या बंद दाराकडे आजीचे लक्ष गेले. आता कुठे थांबणार? आजी विचारात पडली. एवढ्यात रिक्षाचा जोराचा आवाज ऐकू आला. तिने मागे वळून पाहिले तर रिक्षेच्या समोर दिगू उभा होता आणि रिक्षावाला त्याला काहीतरी बोलत होता. अरे पोरा, जीव जास्त झालाय का? नदी आहे जीव द्यायला, आमच्यावर नसतं संकट कशाला आणतोस? केव्हाचा आवाज देतोय पण ढिम्म हलत नाही. बहिरा आहे की काय? त्याने खसकन शर्ट धरून त्याला बाजूला केला आणि निघून गेला. आजीच्या डोळ्यात चटकन पाणी आले. दिगूच्या बहिरेपणावर खेड्यात इलाज झाला नाही म्हणून शहराच्या डॉक्टरला तरी यश येते का हे बघायला ती आली होती. ज्या दिवशी दिगू बहिरा आहे असे लक्षात आले त्या दिवसापासून त्याचे घरदार सर्व काळजीत पडले आहे. आता गावातल्या लोकांच्या सांगण्यावरून आजी त्याला घेऊन वेड्या आशेने शहराच्या डॉक्टरकडे आली होती. दवाखाना बंद होता. बाहेर मुसळधार पाऊस. तशीच दिडमूड होऊन ती भिंतीच्या आडोशाला थांबून राहिली. इतक्यात एक तरुण मुलगी वत्सला आजीच्या शेजारी येऊन उभी राहिली. आजी शहराच्या डॉक्टरबद्दल स्वतःशीच बोलत होती. ते सारे वत्सलेने ऐकले होते. रिक्षावाल्याने दिगूला हटकले होते तेही तिने पाहिले होते. काहीतरी मनाशी ठरवून ती आजींना म्हणाली, कोणत्या गावाला जायचं आहे आजी? पाऊस तर फार पडतोय. कोण गं बाई तू? माझं नाव वत्सला आहे, शिक्षिका आहे मी, वत्सला म्हणाली. असं होय, मला वाटलं तू एखादी डॉक्टरच आहेस. ज्याच्यासाठी मी शहराला आले होते तो दवाखाना बंद आहे. काय करावं कळेनासं झालंय बघ, आजी बोलली. एवढ्या पावसात कुठे जाता? या वादळात झाडंबिडं रस्त्यात पडतात. आजी, त्यापेक्षा माझ्या घरी चला. नको, घरी या पोराची आई वाट पाहील. पाहू द्या, आजची रात्र माझ्याकडे राहा. उद्या मी तुम्हाला जे दाखवीन ते पाहून हसत घरी जाल. वत्सलाने आजीला मोहात पाडले.
आजी थोडीशी विचारात पडली आणि मनाशी काहीतरी ठरवून म्हणाली, असं होय, हसणं मिळणार असेल तर तुझ्या घरी येते मी. गेली पाच वर्ष झालीत, हसणं विसरलो आम्ही. पाऊस ओसरल्यावर आजी, दिगू व वत्सला घरी गेले. जेवणे झाली, गप्पा मारणे सुरू झाले. वत्सला ही मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती. अत्यंत आनंदी, हसऱ्या स्वभावाची. तिने विचार केला की बोलकी मुले शिकतात, हसतात, खेळतात, आनंदी जीवन जगतात. त्यांना कोणीही शिकवील. पण ज्यांच्या वाट्याला बहिरेपणाचे, मुकेपणाचे दुःख आले आहे त्यांना कोण शिकवणार? कोण सुखावणार? त्या मूक कळ्या कोण उमलवणार? त्यांच्यातील सत्व जागवून त्यांच्या चेहऱ्यावर अभिमानाचे, विश्वासाचे हास्य फुलवायचे हा पक्का निर्धार करूनच ती मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होती. आजीशी गप्पा मारत तिने त्यांची सर्व माहिती काढून घेतली. आजी पण कितीतरी दिवसांनी असे मनमोकळे बोलायला मिळाल्यागत बोलत होती. आमच्याकडे कुणीच असं मूकबधीर नाही पोरी. त्यामुळे आम्हाला फार धक्का बसला. आजी हळहळली. याच्या जन्माच्या वेळी याच्या आईला काही झालं होतं का? वत्सलाने माहिती घेण्याच्या हेतूने विचारले. हो गं बाई, तिच्या अंगावर गोवर निघाला होता. वत्सला या विषयात प्रशिक्षित असल्याने दिगूच्या बहिरेपणाचे कारण काय ते समजले. मग तुम्ही काय केलं? काय करणार, आमच्या खेड्यात काय उपाय? डॉक्टर म्हणाले याला ऐकू येणार नाही आणि तो बोलणारही नाही. वत्सलाला खूप वाईट वाटले. ऐकू येत नाही म्हणजे सारे संपले असं नाही. शहरात त्यांच्या कानाची तपासणी करून त्यांचा श्रवणऱ्हास वेळीच पाहिला असता, त्यानुसार श्रवणयंत्र दिले असते तर आतापर्यंत तो ऐकू बोलू शकला असता. किती लवकर हे व्हायला पाहिजे होते. मुलांची पहिली पाच वर्षे म्हणजे भाषा शिकण्याचे वय. वत्सलाला चीड आली. तिने आजींना विचारले, तुमच्या गावात आणखी अशी मूकबधीर मुलं असतील ना? आहेत, फिरतात बिचारी रस्त्यानं. आईबापांना पोसायला जड होतात. काही काही मुलं गुन्हा नसताना बोलता न आल्यानं पोलिसांचा बेदम मार खातात. एक चौदा वर्षाची पोरगी आहे. आईवडील होते तोवर ठीक, भाऊ नाही, बहिणी आपापल्या संसारात. अरे रे आजीबाई, या मुलांना शिकवलं तर यांचं आयुष्य एवढं बरबाद होत नाही. यांना उद्योग शिकवले तर ते पैसे मिळवतात. यांना रोजचे व्यवहार शिकवले तर यांचे कुठेही अडत नाही. वत्सलाने आजीला समजावून सांगितले. दुसऱ्या दिवशी आजीबाईंना घेऊन वत्सला शाळेत आली. मुक्या मुलांची शाळा असते हे पाहून आजीला आश्चर्य वाटले. हेडफोन्स लावून बसलेली मुले, माईकमधून शिकवणाऱ्या बाई, हे सगळं आजीला नवलच वाटत होते. शाळेतील एक बाई एका छोट्या मुलाला यंत्राच्या सहाय्याने गोष्ट शिकवत होत्या हे वत्सलाने आजीला दाखवले. आजी उत्सुकतेने बघत होत्या. बहिऱ्या मुलाच्या तोंडून बाहेर पडलेले उच्चार टिपायला त्यांचे कान सावध झाले होते. आणि ते मूल बाईसारखेच हसत हसत बोलले तेव्हा तर आजींच्या अंगभर आनंद लहरी उसळल्या. आजी खूपच उत्साहित झाली. वत्सला त्यांना यंत्राची माहिती करून देत होती.
यंत्रामुळे बहिऱ्या मुलाला आवाज ऐकू येतो. आवाज आल्याच्या आनंदाने ती आपल्या चेहऱ्याकडे पाहते, आपल्या ओठांच्या हालचाली पाहते व तसे बोलण्याचा प्रयत्न करते. तिने त्यांना ग्रुप हिअरिंग एड्स दाखवले, इंडक्शन लूप सिस्टमची खोली दाखवली आणि हळूच आजीला विचारले, काय आजी, मग दिगूला ठेवायचं का आमच्या शाळेत? आजी खुदकन हसली आणि म्हणाली, होय गं, माझा दिगू येऊ दे तुमच्या शाळेत. पण असे पुटपुटत आजी एका वेगळ्या स्वप्नात हरवली. आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्यांच्या दुःखाची जाणीव झाली होती. तिच्या मनात विचार आला, आपल्याही खेड्यात अशी मूकबधीर शाळा काढली तर? मनाशी काहीतरी ठरवून आजी म्हणाली, पोरी, माझ्या गावी अशी शाळा काढून देशील? आजींना वाटले खूप सोपे काम आहे हे. शाळा काढायची म्हणजे घर पहावे बांधून, लग्न पहावे करून म्हणतात त्याप्रमाणे अनंत अडचणी, अनेक प्रश्न. सर्वात मोठा प्रश्न पैशाचा. पण आजीचे स्वप्न व चेहऱ्यावरचे हास्य मिटवावेसे तिला वाटले नाही. तिने आजीला मोजक्या गोष्टी सांगितल्या. आजी, शाळा काढायची म्हणजे जागा पाहिजे, पैसा पाहिजे, यंत्रे किती महाग. वत्सलाबाई, आम्ही खेड्यातले लोक शिक्षणाने अडाणी राहिलो, पण कष्टाने आम्ही शेती खूप जमवली. एक शेत विकलं तर लाखाला जाईल. आता मात्र वत्सला थक्क होऊन ऐकत होती. म्हणजे एवढा पैसा आजी देणार तुम्ही मुक्यांच्या शाळेला? अगं बाई, त्या पैशात केवढं काम होईल माझ्या गावाचं. आमचे अडाणी लोक नवस सायास करण्यात कर्जबाजारी होतात. मुकमूल हेच आधी दुःख, त्यात आणखी कर्ज. त्यापेक्षा माझ्या गावची मुलं शाळेत जातील, शिकतील, त्यांना वळण लागेल, स्वतःच्या पायावर उभी राहतील. आजीने या मूकबधिरांसाठी काही करण्याचे ठरवले आणि तिने तसं बोलून दाखवले. आजीच्या विचारातील या नव्या पैलूचे दर्शन होताच वत्सलाचे अंतःकरण भरून आले. ती म्हणाली, आजी, मी म्हटलं होतं ना, उद्या मी दाखवीन ते पाहून तुम्ही हसत घरी जाल म्हणून. होय ग वत्सला, त्या कालच्या पावसाने माझ्यावर फार उपकार केले. मी शहरातल्या डॉक्टरकडे निघाले होते, तुझ्या रूपात मला डॉक्टरच भेटला बघ. आजी हसू लागल्या. आजीच्या उत्तराने वत्सलाही आनंदित झाली. तिलाही हसू आले. कालपासून ही आपल्या आईसारखी दिसणारी बाई हसतेय, आजी हसतेय, हे पाहून कसे का होईना दिगूच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.